नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला सफरचंदाची रोपं दाखवत आहे. आणि रोपं लावून बरेच दिवस झालेले आहे, म्हणजे एक दोन महिने तरी झाले असावेत. आणि मी लावताना दाखवलेलं नव्हतं, कारण मला असं वाटत होतं की जमिनीत लावल्यानंतर त्याची कशी ग्रोथ होते माहीत नाही, जगतील का मरतील माहीत नाही, म्हणून मी हे दाखवलंच नव्हतं. तर आता आपण हे रोपं पाहूयात. हे पण तेव्हाच लावलं होतं, हे सुकलेलं आहे, हे चांगलं झालेलं आहे. हे पहा, याचे पानं वगैरे छान झालेले आहेत आणि रोज याला पाणी घातलं जातं. हे रोपं चांगले झालेले आहेत. इथे दोन रोपं आहेत. हे थोडंसं सुकलेलं झालेलं आहे आणि हे एक चांगलं झालेलं आहे. याला मी शेणखत टाकलेलं आहे आणि त्यामुळे याची चांगली ग्रोथ होत आहे. हे जे रोपं आहेत ते मी बियांपासून तयार केलेले आहेत आणि बरेच दिवस मी यांना कुंडीमध्येच ठेवलं होतं आणि थोडे मोठे झाल्यानंतर मी जमिनीत लावलेलं आहे. कुंडीमध्ये अजून काही रोपं मी तशीच ठेवलेली आहेत. तर मी याला आता शेणखत दिलेलं आहे आणि इतर कुठलंही रासायनिक वगैरे खत देत नाहीये. आणि कुंडीतील रोपंसुद्धा तसेच आता वाढीला लागलेली आहेत आणि ज्यावेळेस हे रोपं चांगले होतील तेव्हाच मी ठरवलं होतं की हे दाखवेन म्हणून. तर हे पहा, हे कुंडीतील रोप आहे, याला सुद्धा नवीन पालवी फुटलेली आहे. हे दुसरं रोप आहे. इथे एक छोटं रोप उगवले, ते सुद्धा आत्ताच मी बी टाकलं होतं, ते एक नवीन रोप आहे, उगवत आहे. वेगवेगळ्या ॲपलची रोपं आहेत माझ्याकडे आणि जे मी जमिनीत दाखवले ते हे आहेत. याच्यामधले मी लावले नव्हते, तर याला सुद्धा आता नवीन फुटवे फुटलेले आहेत. आणि जर तुम्ही नवीन रोप तयार केलं असेल तर तुम्ही अजून पण लावू शकता, कारण नवीन फुटवे फुटवायला पण चालू आहेत आणि बियांपासून उगवलं पण जाते. हे उगवलेलं पण रोप आहे. तुम्ही अजून पण बियांपासून रोप तयार करू शकता. हे नवीनच रोप तयार झालेलं आहे. हे एक नवीन रोप तयार झालेलं आहे आणि हे पूर्वीचंच आहे आणि हे पूर्वीचेच आहे. तर मी जमिनीतील जे रोपं दाखवले आणि हे रोपं याच्यामध्ये थोडासा फरक आहे. कुंडीमध्ये खूप काळजी घ्यावी लागते, जमिनीमध्ये तेवढी काळजी घ्यावी लागत नाहीये. आता थोड्या दिवसांनी ही सुद्धा मी रोपं शिफ्ट करणार आहे.
आले. सोनचाफ्याच्या झाडावरती एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे की सोनचाफ्याची पानं काळी पडत आहेत कडेनी. हे पहा, माझे सुद्धा असेच पानं झालेले आहेत. तर होतं काय, नवीन जेव्हा पानं येतात तेव्हा हे जुनी पानं असे काळे पडतात, पडून जातात. तर वरती नवीन पानं येत आहेत म्हणून ही जुनी पानं असतात ती गळून जाण्याच्यासाठी हे काळे पडून मरून जातात हे पानं, आणि वरती नवीन पानं येत आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. आता हे झाड आहे ते आंब्याच्या झाडाच्या खाली आहे आणि त्यामुळे याच्यावरती थोडीशी थोडेसे असे किडे वगैरे खाल्ले जातात, थोडेसे किड्यांनी वगैरे खाल्लं जातं. जर तुमच्या झाडाला नवीन पानं फुटवे येत असतील तर जुनी पानं हे काळे पडून गळून जात असतात, काळे पिवळे पडतात आणि गळून जातात. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही आहे. ए एकदा वर्षातून असा एक काळ येतो ती झाडाचे पानं पण सगळे गळून जातात. आणि ह्या झाडाला तुम्ही पाहू शकता याला फुटवे फुटत आहे, म्हणजे आता याला फूल नाही आहे, ते सुप्त अवस्थेत पण गेलेलं असतं, म्हणजे झाडाची विश्रांती अवस्था असते ती. आणि त्यामुळे तुम्ही एवढी काळजी करू नका, कारण जेव्हा नवीन फुटवे तयार होतात तेव्हा त्याला फुले येण्यासाठी त्याची वाढ पण पूर्ण झाली पाहिजे. जी पानं गळून जातात त्याच्या जागी नवीन पानं येतात. आणि तुमच्या झाडाची जर नवीन पालवी अशी फुटली असेल तर त्याच्यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही आहे. पण नर्सरीतून रोप आणताना तुमचं रोप चांगलं असेल असं मला वाटतं. आणि तुम्ही जास्त चांगले खतं वगैरे दिलेले आहेत ते पण चांगली गोष्ट आहे. फक्त खूप पाणी पण देऊ नका, पाण्यासाठी पण थोडासा वेळ द्या, कारण खूप पाणी पाणी जर जास्त झालं तर झाडाची पानं पिवळी पडून खराब होऊन जातात, पिवळी पडतात पानं खूप पाणी जास्त झालं तर. त्या त्यामुळे तुम्ही तेवढी काळजी घ्या. आणि माझे बरेचसे व्हिडिओ आहेत सोनचाफ्याच्या पानांविषयी वगैरे, तुम्ही बरेचसे व्हिडिओ माझे पाहू शकता, चॅनलवरती आहेत. आणि जर नवीन फुटवे येत असतील तर जुने पानं हे हे गळणारच असतात, त्यामुळे काळजी करू नका. तर हे पण मी रोप नर्सरीतून आणलेले आहे आणि याच्यावरती पण आता फुलं नाही आहेत, अगोदर होती, पण ह्या झाडाची आता ही अवस्था चालू आहे की आता त्याचे फुलं नाही शेव नाही आहे त्याच्यावरती, आणि त्याला नवीन पालवी फुटते आणि तसेच ते जुने पाने पण गळून जातात. तर माझ्याकडे दुसरं एक बियांपासून उगवलेलं रोप आहे, त्यालासुद्धा नवीन पानं फुटत आहेत. तर खालचं एखादं दुसरं पान काळं पडून खराब होऊन जातं, तर ते नॉर्मल आहे असं मला वाटतं. तरी पण तुमचं रोप सुदृढ असेल तर काही तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. रोप पण तुम्ही पहा कसं आहे ते.
याच्यावरती धूळ वगैरे बसलेली आहे. बाहेर भरपूर बांधकामं चालू असतात, त्यामुळे झाडं ख खूप खराब होतात धुळीने, पण ठीक आहे. पण झाड तसं सुदृढ आहे. असं तुमचं झाड आहे का, तर ते पण मला सांगा. तर हे बियांपासून उगवलेलं रोप आहे. याला सुद्धा आता हे फुटवे फुटलेले आहेत. हे सहा महिन्यापूर्वीचं रोप आहे, बियांपासून उगवलेलं. आणि याचे सुद्धा जुनं जुने पानं जे आहेत ते असे काळे पडून नाहीसे होत आहेत, म्हणजे पडून गळून जात आहेत. हे पहा, आणि हे एक पहा बाजूनी काळं झालेलं आहे आणि नंतर हे गळून जाणार आहे. हे पण तसंच होईल, पण याला नवीन फुटवे फुटलेले आहेत, त्यामुळे असं घाबरण्याचं काही कारण नाही आहे. होतं असं, झाडाची एक अवस्था असते, ते आपण समजून घेऊयात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.